पंचायती याचे फॉर्म भरण्याचं काम चाललंय, त्याच्यामुळे प्रत्येकजणच आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त आहे. कारण ते सगळ्या गोष्टी ए बी फॉर्म, ते त्याच्या सह्या ज्या असतात त्या कलेक्टरला कळवायच्या असतात, या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
दादा युती
दादा, शेतकरी शेतकरी शेतकऱ्यांच्या विषयाच्या संदर्भातला प्रश्न आहे. वीस वीस हजार वीस हजार कोटींची जी मदत झालेली आहे शेतकऱ्यांना, दत्तामामाने देखील त्या संदर्भातला जी आर झाला आहे ते सांगितलंय. येत्या काळात अजून अशीच मदत सुरू राहणार आहे.
मी तुम्हाला मागेच सांगितलं, आमचं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज होतं. नंतर पुन्हा आम्ही पॅकेज दिल्यानंतर दिवाळी झाली, दिवाळीनंतर पण पाऊस पडला, पुन्हा ते पॅकेज जवळपास आठ हजार कोटीनं वाढलं, असं चाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज झालं. केंद्राची टीम पहिली येऊन गेली, आता दुसरी पण टीम येते. आम्ही त्यांच्याकडनं देखील त्याच्यामध्ये मदत मागतोय. राज्य सरकारची जबाबदारी आहे, परंतु अशा प्रकारचं नैसर्गिक संकट कुठल्याही राज्यामध्ये देशातले आलं तर केंद्र सरकार पण त्यांची टीम पाठवून त्याचा आढावा घेतं आणि ते पण त्याच्यामध्ये आर्थिक मदत करतं. आम्हाला विश्वास आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब हे सगळे ह्या कामामध्ये राज्याला मदत करतील आणि आम्ही त्यांना भेटून मध्ये त्यांचे दौरे मुंबईमध्ये झाले त्यावेळेस आम्ही त्यांच्या कानावर घातलं, महाराष्ट्राचे दौरे झाले तेव्हाही घातलं.
दादा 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 दोन दिवस झालं पुण्यातील पुण्यातील इच्छुकांच्या दादा
अंजली दमानिया असं म्हणत दमानिया तुमचा राजीनामा मागतायत, परवा दिवशीपासून
तुम्ही तुम्ही जर का
त्या
आंदोलन करतायत.
पदावर असाल तर निपक्षपाती चौकशी होणार नाही, तुम्ही राजीनामा द्यावा असं त्यांचं
हा.
माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटेल ते मी करीन.
म्हणणं आहे.
दादा पुण्यातल्या पुण्यातल्या इच्छुकांच्या तुम्ही मुलाखती वगैरे घेताय, मात्र युतीचं काय ठरलंय का? काही ठिकाणी शरद पवार गटाशी युती तुमचा पक्ष करणार आहे असं समजतंय.
काही काही नगरपालिका
मी मी त्यांना माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं, त्या त्या भागामध्ये तुम्हाला जे योग्य वाटतं ते त्या ठिकाणी करा. कारण काय झालं, अकरा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे ड्रॉ निघाले आरक्षणाचे, आणि आरक्षणाचे ड्रॉ निघाल्यानंतर मग तो चारचा प्रभाग, इथं पाचचा आहे ना, काही एखाद्या ठिकाणी पाचचा प्रभाग, हा हो एकच आहे पण आहे, असे कसे असावेत, त्याच्यामध्ये महिला कुठल्या घटकातल्या म्हणजे ओबीसी, सर्वसाधारण, एस सी, एस टी, पुरुष कसे, अशा सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपल्या विचारांचं पॅनल कसं स्ट्रॉंग होईल याबद्दलचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत आणि सगळ्याच राजकीय पक्षांचं ते सगळ्या
दादा दादा राष्ट्रवादी शरद पवार गटाशी युतीला तुमचा ग्रीन सिग्नल आहे का?
दोन दोन राष्ट्रवादी.
अहो
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युतीशी तुमचा ग्रीन सिग्नल आहे का?
त्या संदर्भामध्ये मी त्यांना सांगितलेलं आहे. आज मला सुभाष जगताप पण भेटले, आज मला सुनील टेंगरे पण भेटले, टिंगरे पण भेटले, मला चेतन तुपेजी भेटले, दत्ता धनकवडीजी भेटले, सगळे अनेक मान्यवर माजी नगरसेवक पण भेटले आणि हे आमचे सहकारी पण भेटले. त्यांना मी सांगितलं की तुम्ही चाचपणी करा, मी परत दोन दिवसांनी येतो आणि त्या पद्धतीने, कारण अजून पुण्यातल्या निव म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला नाहीये, त्याच्यामुळं काय काय होतंय, कसं कसं होतंय नऊ वर्षांनी निवडणुका लागल्यात म्हणजे एक बॅचच जवळपास ती जी संधी गेलेली आहे, त्याच्यामुळं काही जुने पण इच्छुक झालेले आहेत, साहजिक आहे, आणि नवीन पण वाटतं की आता आम्ही नव्या दमाचे आहोत, आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे, अशा प्रकारचे त्यांचे भाव आहेत.
नाही जाईल.
दादा, दोन राष्ट्रवादींच्या समीकरणाबाबत एक चर्चा होती आहे.
दादा, दिल्ली में जो बम ब्लास्ट हुआ उसके बाद में देश के अलग अलग राज्यों में सुरक्षा व्यवस्था बढ़ाई गई है, महाराष्ट्र किस तरह सावधानियां बरत?
दोन राष्ट्रवादींच्या समीकरणाबाबत काही आहे का?
अरे बाबा, मी तेच सांगतोय ना. आता तुम्ही प्रत्येक वेळेस, आज आम्ही महायुतीमध्ये आहोत, महायुतीच्या संदर्भात आमचं काम चाललेलं आहे, परंतु आता साधारण नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कुठल्या कुठल्या शहरामध्ये काय काय घडतंय हे साधारण अंदाज त्या ठिकाणी येईल. तो अंदाज आल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या ठिकाणी ठरतील.
दादा,
दादा, तुमचं साहेबांशी काय बोलणं झालंय का या संदर्भात? स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढायचे, कारण ज्या पद्धतीने हालचाली होत आहेत पिंपरी चिंचवडमध्ये तुमचेच पदाधिकारी सांगतायत की दादा आणि साहेबांचं बोलणं सुरू आहे.
नाही, नाही, जेव्हा का वेगवेगळे कार्यकर्ते वेगवेगळी भूमिका मांडतात, आता त्यांना जे त्यांच्या मनात येतं ते बोलून दाखवतात. त्याला
मग तुमच्या मनात काय दादा?
आमच्या मनामध्ये पहिल्यांदा मी माझ्या पिंपरी चिंचवड, पुणे सगळ्या भागातल्या माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं, तुम्ही चाचपणी करा, चाचपणी करून समोर कसं कसं काय काय घडतंय त्या पद्धतीनं आपण आपले निर्णय घेऊ.
शहरातले पदाधिकारी घेऊन बसला नाही तुम्ही.
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिपोर्ट दिला तर तुम्ही एकत्र
तुम्ही की शहरात
हा,
लढाल का दादा?
शहरातले पदाधिकारी अ, त्यांच्याशी अजून बोलणं, दोनदा आलात तुम्ही सोमवारी मागच्या आठवड्यात, आता पण आलात.
दादा, पॉझिटिव्ह रिपोर्ट आला तर तुम्ही एकत्र लढाल का?
शहरातले पदाधिकारी शहरातले पदाधिकाऱ्यांसोबत तुम्ही चर्चा नाही केली. ग्रामीण भागातले जिल्हा परि नगर परिषद श-
असं कोणी सांगितलं? मी आता तुला नावच सांगितली
नाही दादा,
शहरातले प-
की किती. अहो
दादा हे
नाही नाही निवडणुकीच्या
शहरातल्या,
याच याच
अनुषंगाने
निवड हा.
नेत्यांनी
निवडणुकीच्या अनुषंगाने.
थांबा, माझी तुला सूचना करतो की आत्ता सध्या सगळ्या आपल्या नगरपालिका नगरपंचायती आहेत, त्याच्यावर त्याची तर आता फॉर्म भरायला सुरुवात झाली, त्याच्यावर त्याला मला टॉप प्रायोरिटी द्यावी लागली.
तुम्हाला पॉझिटिव्ह रिपोर्ट दिला तर तुम्ही एकत्र लढाल का?
आता त्याच्यानंतर कदाचित जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत जाहीर होईल कदाचित, पण तो निवडणूक अधिकाऱ्यां निवडणूक अधिकाऱ्यांचा अधिकार आहे, आयोगाचा अधिकार आहे, आणि त्याच्यानंतर महानगरपालिका येतील. मी आता शहरामध्ये जे काही प्रमुख सहकारी आहेत त्यांची नावं पण घेतली, त्यांच्याशी मी बोललो, आज सांगितलं, त्याच्यामध्ये त्या सगळ्यांशीच मला सगळ्यांशी चर्चा करूनच आज ही काही मी पहिली निवडणूक लढवत नाही. अशा कितीतरी निवडणुका आम्ही लोकांनी लढवलेल्या आहेत, त्याच्यावर हे आम्हाला नवीन नाही. आम्ही योग्य पद्धतीनं आमच्यामध्ये एकोपा राहून आमच्यामधले ताकदीच्या लोकांना एकत्र आणून चांगला प्रभागामध्ये प्रतिनिधित्व देऊन पुढे जाण्याचं आम्ही ठरवलं.
दादा, हे जे तुम्ही नावं घेताय.